आपल्यासोबत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आणि शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हे दोघंही आज घडणाऱ्या सर्व निकालांवर, जो निकाल येणार आहे त्याची वेगवान आकडेवारी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. तर आपल्यासोबत शुभम उमाळे आणि कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. आपण सर्वप्रथम जाऊयात शुभमकडे. शुभम, कशी तयारी सुरू आहे, कसं वातावरण आहे?
नक्कीच शुभ सकाळ तेजल. बघू शकतो ऐतिहासिक आज एक सकाळ असणार आहे, कारण की सर्व उमेदवारांचे भविष्य जे आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये पुढील 5 वर्ष खासदार कोण असणार आणि नक्कीच आपल्या देशामध्ये सरकार कोणाचं स्थापित होणार, पंतप्रधान कोण होणार, या सर्व गोष्टींचा आज संध्याकाळपर्यंत जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर जे आहे सगळं पिक्चर जे आहे ते क्लिअर होणार आहे. आता मी मुंबईमध्ये आहे. मुंबईतील शिवडी वेअर हाऊस या ठिकाणी मी पोहोचलो. या ठिकाणी दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या 2 मतदारसंघांची आहे मतमोजणी होणार आहे आणि सोबतच मुंबईमध्ये 3 ठिकाणी जी आहे मतमोजणी होत आहे. एक शिवडी या ठिकाणी होत आहे, एक विक्रोळी या ठिकाणी होत आहे आणि तिसरं जे आहे गोरेगाव नेस्को सेंटर या ठिकाणी होणार आहे. नेमकं मुंबईमध्ये कोण खासदार होणार आणि मुंबईचं पारडं कोणाच्या भोवती जाणार हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. पण आज जी आहे ऐतिहासिक सकाळ आहे, पुढचे 1.75 तासात म्हणजेच 8 वाजता जे आहे मतमोजणी सुरू होणार आहे. तेजल.
जी जी, आपल्यासोबत कुणाल सुद्धा जोडले गेलेले आहेत. कुणाल, आपल्याकडे काय परिस्थिती आहे, काय सांगाल?
तेजल, एकंदरीत पाहायचं झालं तर मतपेटीच्या पोटात दडलंय काय आणि जे उमेदवार जे आहेत ते उमेदवारांच्या धाकधुकीत वाढ झालेली आहे. कोण नेमकं विजयी होणार, कारण ठाण्यासारखा मतदारसंघ, या ठाणे मतदारसंघावरती प्रतिष्ठेची लढाई जी आहे ती पाहायला मिळते. गेले अनेक टर्मचे खासदार जे आहेत ते महायुतीचे खासदार निवडून आलेले आहेत, मात्र यावेळेस पहिल्यांदाच शिवसेना विरुद्ध शिवसेना असा लढत जी आहे ती पाहायला मिळत होती. मी आता मतमोजणी केंद्राच्या बाहेरच आहे आणि जे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते आता आतमध्ये जायला सुरुवात झालेली आहे. या 7:30 वाजेपर्यंत हे सर्व अधिकारी जे आहेत ते मतमोजणी केंद्रापर्यंत पोहोचणं अपेक्षित आहे, कारण त्यांना लवकरात लवकर त्या ठिकाणी पोहोचलं गेलं पाहिजे, त्यांचा चहा आणि नाश्ता वेळेवर झाला पाहिजे. 8 वाजता या संपूर्ण मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होईल. 84 टेबल जे आहेत ते विधानसभा निहाय एक लावण्यात येतील आणि 176 फेऱ्यांनंतर जो निकाल आहे तो निकाल आपल्या हाती येऊ शकतो. त्यामुळे मतदार राजांनी मतपेटीत बंद केलेला निकाल नेमका कुणाच्या बाजूने लागतोय, कोण नेमकं या ठाण्याचा ठाणेदार होतोय, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
माझा एक इथे महत्वाचा प्रश्न असा आहे की जी तयारी इतक्या जोरात चाललेली आहे, भव्य असं तिथलं पेंडॉल आहे आणि तिथेही मतमोजणी केंद्रासमोरच आपण उभे आहात, कशा प्रकारे तिथे कर्मचारी ये जा करतायत, पण तिथे कशा प्रकारचा पोलीस बंदोबस्त आहे, तिथे कोणताही अनुचित प्रकार घडू नये किंवा जे सातत्यानं निवडणूक आयोगाच्या कार्यप्रणालीवर जे काही आरोप केले जातात त्यासाठी पोलीस यंत्रणा कशी सज्ज आहे त्याबद्दल प्रेक्षकांना सांगा जरा.
ज्यावेळेस पोलिसांच्या कार्यप्रणालीवर किंवा एकंदरीत या संपूर्ण सुरक्षेवरती ज्यावेळेस प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आला होता तेव्हापासूनच जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण सर्वच जे पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा असेल, त्याचप्रमाणे स्ट्रॉंग रूम कशाप्रमाणे सुरक्षित ठेवण्यात आलेले हे सगळं दाखवण्यात आलेलं आहे. आजच्या मतमोजणीसाठी कायदा सुव्यवस्थेचा, कारण निकाल हाती आल्यानंतर हुल्लडबाजी मोठ्या प्रमाणात होऊ शकते कार्यकर्त्यांकडून, यासाठीच 650 पोलीस कर्मचारी जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत. एक पोलीस उपायुक्त, त्याचप्रमाणे 3 पोलीस उपायुक्त, एक सहाय्यक आयुक्त, त्याचप्रमाणे 3 पोलीस उपायुक्त, 10 जे पोलीस निरीक्षक आहेत, त्याचप्रमाणे 20 पोलीस उपनिरीक्षक आणि 650 कर्मचारी जे आहेत ते या संपूर्ण मतमोजणी केंद्रावरती तैनात असणार आहेत, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडू नये.
ठीक
3 मैदानं जे आहेत ते आरक्षित करण्यात आलेले आहेत प्रत्येक उमेदवाराच्या कार्यकर्त्यांसाठी, जेणेकरून कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये मारामारी होऊ नये, त्यांच्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस.
जी जी नक्कीच खबरदारीचा उपाय म्हणून पोलिसांचा बंदोबस्त तिथे असलेला पाहायला मिळतोय. धन्यवाद तुर्तास आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तर या पद्धतीने आपले प्रतिनिधी संपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत वेळोवेळी पोहोचवणार आहेत. आपण.